स्वागत आहे. आपण पाहतो वर्ग 8 NMMS विसंगत पद शोधा. आता काय करायचं, आतापर्यंत आपण विसंगतचे पूर्ण गणित पाहिले. आता काय पाहायचंय की परीक्षेत आलेले प्रश्न. बघा परीक्षेत कसा येतो प्रश्न, पुढील संख्या मालिकेत चुकीचे पद शोधा. काय करायचं आपल्याला, चुकीचं पद शोधायचं. आता इथून पुढे आपल्याला परीक्षेत आलेले सगळे गणित घ्यायचे, चुकीचं पद शोधायचं. आणि हा प्रश्न आला होता NMMS 2019 आणि हा पण प्रश्न आला होता NMMS 2019. मग बघा आता तुम्हाला असं विचित्र दिलंय, काय करायचं, याच्यामधले हे प्रश्न दिलेले आहे तुम्हाला 10, 14, 28, 32, 64, 68, 132, याच्यापैकी तुम्हाला चार ऑप्शन दिले, तर त्याच्यापैकी तुमचं चुकीचं आहे. आता ते कसं आहे बघा, 10 4 प्लस झाले, ओके, उद्या 28 आहेत, मग 14 गुणिले बघा 10 प्लस 4 28, 14 दोन्ही 28, ओके, इथं पुन्हा प्लस 4, 28 आणि 4 32, मग 32 पुन्हा गुणिले 2, 32 दोन्ही 64, मग इथे किती मिळाले पुन्हा 4, 64 आणि 4 68, मग 68 गुणिले किती 2. बघा पहिलं प्लस 4 केले गुणिले 4 केले, प्लस 4 केले गुणिले 4 केले, प्लस 4 केले गुणिले 4 करायचं, मग 68 प्लस किती करायचे 2, मग 8 बे 8 16, 16 6, अचानक बे बे सुकून 12 आणि 1 13. आता इथे किती आले मुलांना 132, पण उत्तर काय आहे आपलं 136, म्हणजे 132च्या जागेवर काय पाहिजे होते 136. मग बघा याच्यामध्ये काय 132, हे आपलं रॉंग आन्सर आहे, म्हणजे विसंगत काय 132 विसंगत पद. चला काय आलं हे, आता दुसरं 3 7 15 39 63 127 255 511. तर बघा मुलांनो आता याच्यामधला फरक जर काढा तुम्ही तर किती आहे 4, याच्यामध्ये किती आहे 8, याच्यामध्ये किती आहे मग 15 मधून सॉरी 39 मधून 15 गेले, बघा 39 मधून 15 गेले, किती राहिले इथं 4 2, किती राहिले 24. बघा 4 दोन्ही 8, 8 त्रिक 24. मग आता बघा 63 मधून पुन्हा 39 गेले, मग किती राहिले खाली 63 मधून 39 गेले, खाली किती राहिले 34. म्हणजे हे काय थोडस चुकीचं आहे, चुकीची पद्धत आहे, आलं का लक्षात. मग दुसरं काय करायचं, 3 7 15 हे संख्या वाढत चालत. मग बघा मुलांनो 3 3 दोन्ही 6 प्लस 1 जर केला तर उत्तर आलं 7. मग पुन्हा बघा 7 गुणिले 2, 7 दोन्ही 14 प्लस 1 किती आलं 15. पुन्हा बघा 15 गुणिले 2, 15 दोन्ही 30 प्लस 1 31, पण इथे किती आले 39, इथे काय आलं पाहिजे ते 31. हे बघा मग इथं 39 पहिला ऑप्शन. आता पुढचं बघा किती आलं 61, मग 61 गुणिले 2 बे एका बे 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 त्रिक 6, याच्यामध्ये जर 1 केला तर किती आलं 63. बघ हे पुन्हा 63 गुणिले 2, 3 दोन्ही 6, बेसकून 12, 1 प्लस करायचं 127. हे बघा 127. त्याच्यानंतर 127 गुणिले 2, बे सात 14 4, चला बे 2 4 आणि 1 5, बे 1 बे प्लस 1 करायचा 255. हे बघा 255. मग पुन्हा आपण जर केलं 255 भागिले 2, सॉरी गुणिले 2, 5 2 10 0, 5 2 10 1 11 शिल्लक 8, बे 2 4 आणि 1 5 प्लस 1 किती आले 511. मग बघा मुलांना आपण काय केलं, 3 2 6 प्लस 1 केला 7, 7 2 14, 14 प्लस 1 15, मग 15 गुणिले 2 15 2 30 प्लस 1 31, तिथे किती 39, इथे किती पाहिजे होते मुलांना 31, पण काय आले 39, म्हणजे उत्तर काय आपलं पहिलं. आलं का लक्षात? चला अजून पुन्हा आपण पुढचे प्रश्न बघू.